भारतीय जनता पार्टीच्या दहा उमेदवारांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी, आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौभाग्यवती वैशाली निलेश माने यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी आपण या बाजार पटांगणाच्या प्रांगणामध्ये उपस्थित होत आहे. आपल्या सर्वांचं मी पुनश्च एकदा मनपूर्वक मनापासून सहर्ष स्वागत करतो याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं. याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित याच्या जाहीर जाहीर सभेच्या निमित्तानं काही मान्यवर मंडळी आपल्याला उपस्थित होणार आहेत. याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित होणार आहेत ते या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि लातूर जिल्ह्याचं पालकत्व ज्यांच्या खांद्यावरती आहे ते श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्र सिंहराजे भोसले उपस्थित होणार आहेत.
उभं केलं परत मी त्याला मगाशी तुम्हाला करून दिलं की आडवं.
उपस्थित होत आहेत ते माणदेशी जनतेच्या शिरपिचातला मानाचा तुरा म्हणून ज्यांची ओळख ते या राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचं पालकत्व ज्यांच्या खांद्यावरती आहे ते नामदार जयकुमारजी गोरेभाऊ ही आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित होत आहेत.
परत सुरुवातीपासून करायला लागलं.
उपस्थित आपल्या सर्वांना ज्या नेतृत्वाने या रहिमतपूर नगरपालिकेसाठी नगर परिषदेसाठी पन्नास कोटी रुपयाचा निधी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या रहिमतपूर नगर परिषदेला दिला, ते आपल्या सर्वांचे लाडके आमदार मनोजदादा घोरपडेही या आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं उपस्थित होणार आहेत.
तुम्ही काय केलं, मी त्याला मला बरोबर करून दिलं का नाही? कॅन्सल करून परत केलं तुम्ही. शिका की सांग. नव्वद पंच्याण्णव. आपलं फॅनवर काय, फॅनवर काय माझा सगळ्या शेवटी बाकरी राहते व्हायचं.
कार्यक्रम थोड्याच वेळामध्ये सुरुवात हो कार्यक्रमाला थोड्याच वेळामध्ये सुरुवात होते. आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो.
ए संजय, कळतं का काय? या पुढं.
हॅलो शेख, पाठीमागच्या बाजूला काही खुर्च्या रिकाम्या आहेत. माझी पुन्हा एकदा पाठीमागच्या बाजूला काही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि काही मतदार बंधू भगिनी उपस्थित, आपणास माझी सूचना की आपण पाठीमागच्या बाजूला ज्या काही खुर्च्या रिकाम्या आहेत त्याच्यावरती स्थानापन्न होऊन घ्यायचं आहे.
येऊ बाई उभं मी सुरुवातीला करायचं म्हणलं तुम्हाला आधी तिथं आता ऑप्शन येत नाही. मग तुम्हाला म्हणलं नाही करा कॅन्सल आता क्लोज.
Hello check.
थांबा आता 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 बघा बघ.
तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ची तारीख सबंध कराड उत्तरच्या इतिहासातील सर्वात सुवर्ण अक्षराने लिहिली जाणारी तारीख होती. याच दिवशी कराड उत्तरच्या मातीमध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुललं. सन्माननीय आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या रूपानं आपल्या सर्वांचा हक्काचा माणूस आपण विधिमंडळामध्ये पाठवला. त्याच गोष्टीला तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वर्षापूर्ती झाली. एका वर्षामध्ये आदरणीय मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून सातशे साठ कोटी रुपयाचा निधी आपल्या या कराड उत्तरच्या मातीला मिळाला. आता पुन्हा तीच आपल्याला संधी साधायची आहे. आपली रहिमतपूर नगर परिषदेची निवडणूक आपल्या तोंडावरती येऊन ठेपली. आपले सर्व उमेदवार रिंगणामध्ये आहेत. भारतीय जनता पार्टीचं कमळ आपल्या हातामध्ये घेऊन हे उमेदवार रिंगणामध्ये उभे आहेत. या सर्व उमेदवारांच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणाने उभं राहण्याची गरज आहे, कारण केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वावरती उभा आहे. राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्याचं भारतीय जनता पार्टीचं सरकार उभं आहे. जिल्ह्यामध्ये श्रीमंत या सर्व उमेदवारांना विजयी करण्याच्या निमित्तानं, या सर्व उमेदवारांची निर्धार सभा च्या निमित्तानं आपण उपस्थित होत आहे. आपल्या सर्वांचं मी पुनश्च एकदा मनपूर्वक मनापासून सहर्ष स्वागत करतो.